वेगवेगळ्या कारणांवरून नेहमीच वादात अडकणारे शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड यांची अक्षरशः गुंडासारखी वर्तणूक आमदार निवास कॅन्टीनमध्ये पाहायला मिळाली. शिवसेना शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड यांनी आमदार निवासच्या कॅन्टीनमध्ये राडा केल्याचा व्हिडिओ समोर आला. आमदार निवास कॅन्टीनमध्ये शिळं जेवण दिल्याच्या कारणावरून संजय गायकवाड यांनी कर्मचाऱ्याला मारहाण केली. याचा व्हिडिओ देखील समोर आलेला आहे. आमदार गायकवाड यांनी आमदार निवासातील कॅन्टीनमधून जेवण मागवलं, पण त्यांना खराब डाळ आणि भात देण्यात आल्यानं संजय गायकवाड यांचा पारा चढला आणि त्यांनी कॅन्टीन कर्मचाऱ्याला मारहाण केली. या घटनेचा आणि या गोंधळाचा व्हिडिओ सध्या व्हायरल होतोय. दरम्यान या घटनेचे पडसाद विधान परिषदेतही उमटले. संजय गायकवाडांचं निलंबन करण्यात यावं अशी मागणी अनिल परब यांनी विधान परिषदेत केली. तर लोकप्रतिनिधींना मारहाण करणं योग्य नाही, सभापती कारवाई संदर्भात निर्णय घेतील अशी प्रतिक्रिया मुख्यमंत्री devendra fadnavis आंनी सभागृहात दिलेली आहे.
मुख्यमंत्र्यांच्या सरकारमध्ये एक आमदार माजलेला बनियन आणि लुंगीवर कॅन्टीनमध्ये येऊन कर्मचाऱ्यांना अक्षरशः बॉक्सिंग स्टाईलने मारतोय. जरा चव्हाण साहेब जरा थांबा, जरा महत्वाचा विषय आहे की माझी मुख्यमंत्र्यांना विनंती आहे की आपला ह्या सरकारच्या आमदारांवरती वचक आहे की नाही? आपल्यासारखा एखादा ज्याला असं वाटतं की महाराष्ट्र सुसंस्कृत असला पाहिजे, आपली जी प्रतिमा जी सुसंस्कृतपणाची आपण जी लोकांच्या मनामध्ये आहे त्याला तडे देण्याचं काम अशा प्रकारचे आमदार करतायत. म्हणजे एक आमदार निकृष्ट दर्जाचं जेवण दिलं म्हणून कॅन्टीनच्या कर्मचाऱ्याला बनियन आणि लुंगीवरती, अरे आमदाराने कसं राहावं याचे किमान काहीतरी संकेत आहेत की नाही? की मुख्यमंत्री महोदय, आपण या राज्याचे प्रमुख आहात, आपल्याकडे ज्या नजरेने जनता बघते आणि आपल्या राज्यामध्ये आपल्या सरकारच्या एक पाठिंबा देणारा अशा लोकांचा पाठिंबा तुम्ही घेणार का? आणि अशा लोकांच्या पाठिंब्यावरती मुख्यमंत्री पदी बसणं आपल्याला आवडेल का? आणि म्हणून अशा आमदारांचा आपण बंदोबस्त करावा. मला असं वाटतं की निलंबित करता येत असेल तर निलंबित करावं.
सन्माननीय परब साहेबांनी.